दिवंगत संतोष भाऊ बारसे यांना वरणगाव फॅक्टरीत वाहिली श्रद्धांजली. भुसावळचे माजी नगरसेवक स्वर्गीय संतोष भाऊ बारसे, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य मेहतर वाल्मिकी समाज, बावनी पंचायत यांचा दुर्दैवी असा मृत्यू मे 29 रोजी भुसावळ येथे झाला होता. स्वर्गीय संतोष भाऊ बारसे यांना 8 मे रोजी वरणगाव फॅक्टरी येथे शोकाकुल वातावरणात श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. श्रद्धांजलीसाठी सर्व युनियन असोसिएशन पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच क्रेडिट सोसायटी संचालक मंडळ, दर्यापूर ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य व संतोष भाऊ प्रेमी मित्र परिवार उपस्थित होते. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Varangaon factory.
Santosh भाऊ बारसे, प्रथम लोकनियुक्त अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य मेहतर वाल्मिकी समाज, बावनी पंचायत यांचा दुर्दैवी असा देहांत 29 मे 2024 रोजी भुसावळ येथे झाला. स्वर्गीय मान्य संतोषभाऊ बारसे व स्वर्गीय सुनील भाऊ राखुंडे यांना श्रद्धांजली अर्पण करण्याहेतू आज आपण सर्व इथे जमलेलो आहोत. तरी सर्वांनी त्यांच्या आत्म्यास शांती मिळो याच्याकरता आपण 2 मिनिटं श्रद्धांजली अर्पण करू.
माझं एक फोटो काढून घ्या.